परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला, सागरा प्राण तळमळला. भारताच्या गानकोकिळा लता मंगेशकरांनी गायलेलं हे गाणं आपण अनेकदा ऐकलं आहे, परंतु हे शब्द प्रत्यक्षात ज्यांच्या मुखातून बाहेर पडले ते म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. प्राणाहुनी प्रिय असणाऱ्या मातृभूमीच्या ओढीने तळमळणारे सावरकर, परखडपणे आपले विचार मांडणारे सावरकर, जाज्वल्य देशभक्ती असणारे सावरकर आणि थोर कवी म्हणजे सावरकर. अशी विविध रूपे ज्यांची वर्णन करता येतील अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनातील एक घटना म्हणजे सावरकरांची ऐतिहासिक उडी. हा प्रसंग आज मी मनस्वी इसामे तुमच्या समोर मांडत आहे. महाराष्ट्राच्या मातीत अनेक स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले, त्यापैकी एक म्हणजे अनंत कान्हेरे. 1909 साली नाशिकमध्ये जॅक्सन नावाचा ब्रिटिश अधिकारी विनाकारण भारतीयांना त्रास देत. अशा ब्रिटिश अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी अनंत कान्हेरे यांनी त्यांची 21 डिसेंबर 1909 रोजी हत्या केली. जॅक्सनची हत्या झाली त्यावेळी सावरकर लंडनमध्ये होते. ब्रिटिश अधिकाऱ्याने सावरकरांवर जॅक्सनच्या हत्येचा आरोप लावला व त्यांना लंडनमध्ये अटक केली. खटला चालवण्यासाठी सावरकरांना लंडनहून भारतात आणण्याचे ठरवले. 1 जुलै 1910 रोजी मोर्या नावाची बोट सावरकरांना घेऊन लंडनहून निघाली. बोटीवर मोठा पोलिसांचा बंदोबस्त होता. सावरकरांचे कायद्याचे शिक्षण झाले होते. त्यांना माहिती होते, जर आपण फ्रान्सच्या हद्दीत पोहोचलो तर आपल्याला अटक करण्यासाठी ब्रिटिशांना यांची परवानगी घ्यावी लागेल. सावरकरांनी बोटीवरून आपली सुटका करण्याचा निश्चय केला. त्यांनी बोटीवरील अधिकाऱ्यास सांगितले, मला शौचास जायचे आहे. बोटीवरील अधिकाऱ्याने त्यांच्यासोबत दोन शिपाई दिले. सावरकर शौचालयात गेले आणि ते दोन शिपाई शौचालयाच्या बाहेर उभे राहिले. सावरकरांनी आत गेल्याबरोबर आपला सदरा काढला आणि दरवाजाला लावला. त्या शौचालयात एक छोटीशी काचेची खिडकी होती. त्या छोट्याशा काचेच्या खिडकीतून आपले पूर्ण अंग चोरून सावरकरांनी त्या खोल समुद्रात उडी घेतली. त्या छोट्याशा खिडकीतून जाताना सावरकरांच्या अंगाला खूप जखमा झाल्या. त्यात समुद्राचे खारे पाणी, किती यातना झाल्या असतील ना त्यांना. इकडे सावरकर अजून बाहेर कसे येत नाही म्हणून शिपायाने दरवाजा ठोठावला. ठक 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 ठक, आतून काही आवाज येईना. पुन्हा ठक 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 ठक, आतून काही ओ येईना. त्याने दरवाजा तोडला, पाहतात तर काय, सावरकर गायब. त्यांनी लगेचच बोटीवरील अधिकाऱ्यास कळवले. त्यांना कळाले का सावरकर फ्रान्सच्या दिशेने गेले आहेत. चवताळलेल्या ब्रिटिश अधिकाऱ्याने सावरकरांचा पाठलाग सुरू केला व सावरकरांचा पोहण्याचा वेग पाहून त्यांनी गोळीबार सुरू केला. अंगाला झोंबणारे खारे पाणी आणि वरून गोळ्यांचा वर्षाव, जणू काय मृत्यूच अवतरला होता. अशा जीवघेण्या परिस्थितीतही हा महामानव पोहता पोहता काव्य रचत होता. अनादी मी, अनंत मी, अवध्य मी.
भला. पोहता पोहता त्यांनी फ्रान्सचा किनारा गाठला. त्यांना किनाऱ्यावर एक फ्रेंच शिपाई भेटला. त्यांनी त्याच्याकडे मदत मागितली. त्याला सांगितले की मला अटक करा व तुमच्या फ्रेंच शिपायाकडे द्या. परंतु ही सावरकरांची भाषा त्या काही फ्रेंच पोलिसाला कळालीच नाही. तेवढ्यात ब्रिटिश आले. त्यांनी त्या शिपायाला लाच देऊन सावरकरांना पुन्हा बोटीवर नेलं. परंतु ही उडी काही अयशस्वी ठरली नाही. जगातील प्रमुख देशांनी या उडीची चांगलीच दखल घेतली व आपल्या वर्तमानपत्राच्या पहिल्याच पानावर छापली. तीन चतुर्थांश जगावर जे इंग्रजांचं राज्य आहे, अशा इंग्रजांच्या पहाऱ्यातून एक क्रांतिकारक निसटला हे अख्ख्या जगाला कळाले आणि इंग्रजांची चांगलीच नाचक्की झाली. ही बातमी भारतातही पसरली. भारतीयांच्यात एक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. फ्रेंच शिपायाने सावरकरांना ब्रिटिशांच्या ताब्यात दिले हे फ्रान्सला देखील तितक्याच महागात पडले. मॅडम कामा या सावरकरांच्या सहकारी त्यावेळेस फ्रान्समध्येच होत्या. त्यांनी फ्रान्सच्या संसदेत हा प्रश्न उभा केला, एका देशभक्ताला फ्रान्स सरकारने मदत केली नाही म्हणून फ्रान्सच्या नागरिकांनी तिथे सत्ता बदल घडवून आणला. फ्रान्सच्या सरकारने आंतरराष्ट्रीय न्यायालयात ब्रिटिशांविरुद्ध तक्रार केली की सावरकर आमच्याकडे आले असतानाही आमच्या परवानगीशिवाय हे ब्रिटिश त्यांना इथून घेऊन गेले. हा आंतरराष्ट्रीय कायद्याचा भंग आहे. त्यामुळे ब्रिटिशांना सर्व आंतरराष्ट्रीय न्यायालयात सर्व देशांच्या अध्यक्षांसमोर मान खाली घालून जाहीर माफी मागावी लागली. अशी ही सावरकरांची ऐतिहासिक उडी अख्ख्या त्रिखंडात गाजली. जाता जाता मी कवी मनमोहनांची एक कविता आठवली, ती म्हणते आणि माझ्या वाणीला इथेच विराम देते. विश्वात आहेत विख्यात बहादूर दोन, जे गेले आईसाठी सागरास ओलांडून, त्या हनुमंतानंतर आहे या विनायकाचा मान, या विनायकाचा मान.